दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा. डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करा, भाजपा आमदार गोरखे आणि सुप्रिया सुळेंची मागणी.
डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही, परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलं आहे.
10 लाख रुपये गर्भवतीच्या उपचारांसाठी मागितले, दीनानाथ रुग्णालयाची कबुली. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणातील संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. कोरटकरचा जेलमधील मुक्काम वाढला. जामिनावरील निकाल कोर्टानं राखून ठेवला. 9 तारखेला होणार फैसला. ट्रम्पच्या टॅरिफ हादऱ्यामुळे जगभरातले शेअर मार्केट कोसळले. नोकऱ्या जाणार, कंपन्या बंद पडणार, लवकरच मंदी येण्याची भीती. घरगुती सिलेंडरच्या दरामध्ये 50 रुपयांची दरवाढ. उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरही महागला, गृहिणींचं बजेट कोलमडणार. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 40 पार. सर्वाधिक 44.2 अंश सेल्सिअस तापमान अकोला जिल्ह्यात. आणखीन तापमान वाढ होण्याचा अंदाज.